कसं झालं बघा की राजकीय लोकांना घाबरून, राजकीय लोक जो आमचा आवाज दाबून टाकतात त्यांना घाबरून चालणार नाही की राजकीय उलथापालथ करणं गरजेचं आहे. आमच्या हिंदूंचं रक्षण केलं नाही तर आम्ही तुम्हाला खुर्चीवरनं खेचू शकतो. हा आजच्या जनतेनं राजकीय लोकांपर्यंत संदेश पोहोचवला पाहिजे. या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये, लोकसभेचं जे इलेक्शन होतं त्यावेळी चित्र वेगळं झालं, परंतु या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जे चित्र झालेलं आहे ते संघ आणि आम्ही सर्व साधू संतांनी चित्र बदललेलं आहे. हे काही म्हणत की लाडकी बहीण योजना वगैरे तर त्याचा मुळीच परिणाम नाही आहे. हा परिणाम जो आहे तो आमच्या साधू संतांचा परिणाम आहे. आम्ही सर्व सर्व साधू संतांनी हिंदू धर्मातील लोकांना जागृत केलं की आत्ता ही गरज आहे, काळाची गरज आहे, जागृत व्हा, आणि त्याचं हे चित्र दिसतंय. आज राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीला म्हणजे अजितदादांना सुद्धा खुद्द खात्री नव्हती की माझ्या दहा ते बारा पेक्षा जास्त सीट येतील, ते चित्र बदललं. शिंदे साहेबांना सुद्धा जी लाडकी बहीण योजना वाटली त्यांनी की त्यांच्या त्या योजनेमुळे ते फळ आहे, तर मुळीच नाही आहे. तर आमचं साधू संतांचं त्याच्या पाठीमागे योगदान आहे. जर मुस्लिम समाज आपल्या ऐक्यासाठी कुठल्याही ज्यांना विरोध होता त्यांच्या पाठीमागे हिरवे झेंडे घेऊन जर उभा राहत असेल का तर हिंदू संपवण्यासाठी, तर आम्ही हिंदूंनी जागृत झालं पाहिजे, आम्ही संतांनी जागृत झालं पाहिजे आणि आम्ही ते अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यामुळे हे विधानसभेचं चित्र बदललेलं दिसलं. लोकसभेमध्ये म्हणजे आता दिल्लीचं चित्रसुद्धा त्यामुळेच बदललेलं आहे. आणि चांगली गोष्ट झाली या कुंभमेळ्यामध्ये आम्ही तो डरेंगे तो मरेंगे हा जो संदेश लावला त्यामुळे सगळे संत जागृत झाले. आमचे शंकराचार्य कुंभमेळ्यापासून लांब राहायचे, त्यांना पण त्याच्यामध्ये उतरावं लागलं आणि फार मोठं जनजागरण झालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.